वडील तलाठी, आई प्राथमिक शिक्षिका, मामा तलाठी आणि बहीण वैद्यकीय क्षेत्राचा अभ्यास करणारी. आणि त्या सगळ्यांच्या गोष्टी बाबतीत पाहिलं तर तलाठ्यांचा मुलगा करतो काय, तर वाळू चोरी. ही कोणत्याही पिक्चरमधली कहाणी नाही, ही कथा नाही आहे, ही घटना सत्य आहे. खरं तर म्हसवड पोलिसांनी जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये चक्क पळशी तालुका माण येथील श्रीशैल्य मोहन खाडे नावाचा युवक वाळू चोरी करत असल्याचं निष्पन्न झालं आणि त्यानुसार त्याला तांत्रिक बाजूच्या गोष्टींना अटक करण्यात आली. खरं तर या पद्धतीनं जी कारवाई झाली या कारवाईमध्ये महसूल प्रशासनात काम करणाऱ्या एका तलाट्याचा मुलगा वाळू चोरी करतो आणि तो पोलिसांना सापडतो. मात्र ही गंभीर बाब महसूल प्रशासनाला माहीत नाही, ही मात्र खरं वेगळ्या पद्धतीची गोष्ट म्हणावी लागेल. महसूलचा कामगार, महसूलचा कर्मचारी, महसूलचा तलाठी हे काय करतात आणि यांच्या कुटुंबातील लोक यांच्या नावाचा वापर कसा करतात, तर ही खरं तर या प्रशासनाला माहिती पाहिजे. मात्र गेले अनेक दिवसांपासून म्हसवड पोलिसांच्या वतीनं वाळू संदर्भात अनेक कारवाई झाल्या, पण महसूल विभागाच्या वतीनं वाळू असेल, गौण खनिज असेल किंवा इतर कोणत्याही कारवाईत कसलीही कारवाई झाल्याचं नाही आणि ऐकवायतही नाही आणि प्रत्यक्षात कारवाई देखील नाही. त्यामुळं म्हसवड पोलीस त्यांची भूमिका बजावत आहेत, मात्र महसूल प्रशासन मात्र अजूनही झोपेचं सोंग घेते. खरं तर महसूल प्रशासनात काम करणाऱ्या तलाठ्याचा मुलगा जर वाळू चोरत असेल आणि ते जर यांना माहीत नसेल तर एवढी मोठी दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल. आणि हा मुलगा खरं तर सुशिक्षित आणि अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला नाहीये, तो उच्च शिक्षित कुटुंबातील आहे. सामान्य माणसाने एखादी गोष्ट केली तर चालून जाऊ शकते, पण ज्याचे वडीलच तलाठी आहेत त्या तलाठ्याच्या मुलानं असं गैरकृत्य करणं हे खरं तर फारच निष्कलिंक बाब म्हणजे कलंकित बाब म्हणावी लागेल. कारण या सगळ्या गोष्टीत पाहिलं तर महसूल विभागाची चर्चा आज संपूर्ण माण तालुक्यामध्ये सुरू होते. त्यातली त्यात म्हसवड भागाचे जे काही म्हसवड भागाचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत, नायब तहसीलदार असतील, त्यांचं कोणत्याही पद्धतीत त्या ठिकाणी लक्ष नसल्याचं आता निष्पन्न झालेलं आहे. कारण खरं तर म्हसवडला अप्पर तहसीलदार कार्यालय आहे आणि अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या हद्दीतील सगळ्या गौण खनिजच्या बाबतीत लक्ष ठेवणं गरजेचं होतं. मात्र इथं महसूल प्रशासनातील एक घटक असणारा त्यांचा मुलगा वाळू चोरी करतो आणि प्रशासनाला माहीत नसतं, ही खरं तर खेदाची बाब आहे. आज सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी जी कारवाई केली त्या कारवाईनुसार संबंधित तलाठ्यांच्या मुलाला अटक तर झालेलीच आहे, मात्र महसूल प्रशासनाने खरं तर ही कारवाई करणं गरजेचं होतं. मात्र महसूलवर अनेक वेळाला साशंकताना बघितलं जाते, कारण महसूल प्रशासनाचं काम वाळू संदर्भात असेल, गौण खनिज संदर्भात असेल तेवढं इफेक्टिव्ह वाटत नाही जेवढं इफेक्टिव्ह काम म्हसवड पोलीस करत आहेत. त्यामुळं श्रीशैल्य मोहन खाडे याला अटक करण्यात आलेली आहे आणि या अटकेनुसार म्हसवड पोलिसांनी त्याच्याजवळचा 7 लाखांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. खरं तर ही कारवाई जिल्ह्यातील मोठी कारवाई म्हणावी लागेल. एका महसूलमध्ये काम करणाऱ्या तलाठ्याचा मुलगा जर अशा पद्धतीचं वाळू चोरी करत असेल तर हे महसूलचं दुर्दैव म्हणावे लागेल.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.